नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पोलीस विभागाच्या वतीने नक्षलग्रस्त कुटुंबातील मुलांना पोलीस सेवेत नियुक्त. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी गडचिरोली येथे 1 कोटी वृक्ष लागवड मोहिमेच्या शुभारंभ प्रसंगी सांगितले.
पोलीस विभागाच्या वतीनं आपले नक्षलग्रस्त जे कुटुंब आहेत, या कुटुंबातल्या जे काही मुलं आहेत त्यांना पोलीसमध्ये थेट नियुक्ती देण्याचा आपण निर्णय घेतला. त्यातल्या 23 लोकांना आता आपण नियुक्ती दिली आहे. 2 जणांना या ठिकाणी आपण त्या नियुक्तीचं पत्र हे दिलेलं आहे.
महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी देवेंद्रजींचा दृढ संकल्प, माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले.
काही कामं ही दूरगामी होणारी असतात, त्यामुळे दूरगामी कामं जी आपल्या मतदारसंघामध्ये होणं अपेक्षित आहे की ज्याचा प्रभाव जो आहे त्या मतदारसंघामध्ये आणि आजूबाजूच्या असणाऱ्या परिसरावरती होऊ शकतो, अशा कामं आपल्याला सुचवा असं प्रत्येकाला सांगितलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होणं ही जी भावना आहे, प्रत्येकाला विकासाच्या पर्वामध्ये सहभागी करून घेणं या दृष्टिकोनातून देवेंद्रजींनी ठरवलं.
भारतातील सर्वात सक्षम मायनिंग इंजिनियर गडचिरोलीतून तयार होतील, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची मोठी घोषणा.
ऑस्ट्रेलियातल्या मायनिंग युनिव्हर्सिटीज जगातल्या उत्तम युनिव्हर्सिटी मानल्या जातात आणि म्हणून ऑस्ट्रेलियाच्या कर्टन युनिव्हर्सिटी जी मायनिंगमधली जगातली पहिल्या 5 मधली युनिव्हर्सिटी आहे, त्या युनिव्हर्सिटी सोबत आपल्या गोंडवाना युनिव्हर्सिटीने टायअप केला आणि जॉईंट कोर्स सुरू केला आणि आता आपली मुलं अर्धा काळ गडचिरोलीमध्ये आणि अर्धा काळ ऑस्ट्रेलियामध्ये शिकतील. आणि best mining engineers of India हे कुठले असतील माहिती आहे? ते असतील गडचिरोलीचे. गडचिरोलीतनं देशातले बेस्ट मायनिंग इंजिनियर्स हे आपण तयार करणार आहोत.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत वर्धा जिल्ह्यातील शरद पवार गटाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दिव्यांग मुलांनी त्यांची भेट घेतली. आता ऐकूया कौतुकाची बातमी. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश वतीने महादान रक्तदान मोहीम राबवण्यात आले होते. या अभियानाला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद लाभून विक्रमी रक्ताचे नवे उच्चांक गाठले गेले. हे अभियान एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंदवले गेले आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात मोठ्या प्रमाणात महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
थोर संत सावतामाळी महाराजांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी विनम्र अभिवादन. भारत की फिजाओं को सदा याद रहूंगा, आज़ाद था आज़ाद हूँ आज़ाद रहूंगा. भारतीय स्वतंत्र लढ्यातील थोर क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांना आपली बातमीच्या माध्यमातून कोटी कोटी प्रणाम. आपल्या परखड लेखणीतून भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणारे थोर क्रांतिकारक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.